Makeup न करताही फ्रेश आणि Presentable कसं दिसायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. काय आहे ना, बऱ्याच स्त्रियांना makeup करायला अजिबात आवडत नाही किंवा makeup करण्याचा कंटाळा सुद्धा येतो. पण कुठे बाहेर जाताना किंवा रोजच्या रोज कॉलेजला किंवा ऑफिसला जाताना आपल्याला छान Presentable दिसायचं असतं, करेक्ट? त्यामुळे त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मी त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही makeup जरी केला नसाल तरी तुम्ही छान पुट टुगेदर आणि Presentable दिसाल. आता मला माहिती आहे विषय ऐकल्यावरती काही लोक कमेंट सेक्शनमध्ये लगेच बोलतील की माधवी तू तर makeup केलाय आणि makeup करून सुद्धा तू makeup न करता Presentable कसं दिसायचं याबद्दल कसं काय टिप्स देते. तर हा जो विषय आहे तो सब्जेक्टिव्ह आहे. काही मुलींना makeup करायला आवडतो, काही मुलींना makeup करायला आवडत नाही. मला makeup करायला आवडतो म्हणून मी करते, पण ज्यांना makeup करायला आवडत नाही त्यांच्यासाठी, माझ्या त्या मैत्रिणींसाठी आजचा मी व्हिडिओ केलाय. सो येस, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिली टिप म्हणजे तुमचे आयब्रोज ग्रूम्ड असावेत. म्हणजे पार्लरमध्ये नियमितपणे जा आणि आयब्रोज करून घ्या. जेव्हा आयब्रोज व्यवस्थित शेपमध्ये असतील ना तेव्हा ऑटोमॅटिकली आपल्या चेहऱ्याचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप छान दिसतं आणि ऑटोमॅटिकली आपण फ्रेश दिसतो. आणि आयब्रोज केल्यावरतीचा जो लुक असतो तो वेगळाच असतो. मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण बऱ्याचदा आपण काय करतो, तसेच ते आयब्रोज वाढवून देतो आणि पार्लरमध्ये जाण्याचा कंटाळा करतो. तर तसं करू नका. नियमितपणे आयब्रोज वाढायला लागले की पार्लरमध्ये जाऊन त्यांना शेप देत जा. हवं तर पूर्ण तुमची जर ग्रोथ जास्त नसेल तर त्यांना सांगायचं की बाबा एक्स्ट्राच काढा, अ, जास्त पातळ वगैरे करू नका आयब्रोजना, पण वेल ग्रूम्ड राहू द्या आयब्रोज, त्याने तुमच्या लुकमध्ये बराचसा फरक दिसून येईल. किंवा ज्यांना सवय असेल आणि कॉन्फिडन्स असेल किंवा ज्यांना घरच्या घरी ते प्लग करून आयब्रोजना शेप देता येत असेल त्यांनी घरच्या घरी सुद्धा, अ, ते फॉलो केलं तर चांगलंच आहे. पण उगाच खतरो के खिलाडी बनून तुम्हाला येत नसेल तरी घरच्या घरी त्यांना शेप द्यायला जाऊ नका, कारण उगाच तो शेप बिघडवाल. मी ती चूक केली आहे कोविडमध्ये, जेव्हा पार्लर वगैरे बंद होते तेव्हा मी घरच्या घरी करायचे आणि एकदा असं झालं की माझे आयब्रोज मस्त कट झाले आणि तो अजूनही इथे थोडासा गॅप आहे, त्यामुळे त्या बाबतीत थोडंसं लक्ष द्या. अजून एक मी तुम्हाला छोटीशी, अ, टिप देते. तयार झाल्यावरती ना थोडंसं वॅसलीन घेत जा आणि तुमच्या भुवयांवरती लावत जा. याने ना तुमच्या भुवया अजून थोड्याशा डार्क दिसतात, मस्त शाईन करतात आणि थोडासा जो तुमचा लुक आहे तो चांगला दिसतो. पुढची जी टिप आहे ती आहे स्किन केअरकडे लक्ष द्या आणि स्किन केअर व्यवस्थित करा. जेव्हा तुमच्या स्किनमध्ये पिंपल्स नसतात किंवा स्किन छान ग्लो करत असते, चेहऱ्याचा तुमचा जो नैसर्गिक रंग असतो तो छान उठून दिसत असतो आणि तुमची स्किन इवन असते. इवन स्किन म्हणजे काय, तर आपल्याला मोस्टली काळपटपणा कुठे असतो, कपाळावरती काळपटपणा असतो, आपल्याला डार्क सर्कल्स असतात आणि बऱ्याच जणांना तोंडाच्या जवळ काळपटपणा असतो. याला आपण अनइवन स्किन टोन असं म्हणतो. पण तुम्ही जर चांगलं स्किन केअर केलं, छान छान उपाय केले स्किनसाठी, तर हा जो अनइवन स्किन टोनचा प्रॉब्लेम आहे तो निघून जातो आणि आपला जो रंग आहे चेहऱ्याचा, म्हणजे जो गालांवरचा रंग आहे तोच रंग इथे असतो आणि तोच रंग इथे असतो, म्हणजे तो समान रंग दिसतो. आणि आपली स्किन जेव्हा इवन असते, एकसारखी असते, तेव्हा आपल्याला जास्त, अ, Makeup करण्याची गरज नाही लागत, राईट? त्यामुळे चांगलं स्किन केअर करा. तुमची स्किन जर हेल्दी असेल, ग्लोईंग असेल आणि छान असेल तर मग तुम्हाला makeup करायची गरज पण लागणार नाही आणि makeup शिवाय सुद्धा तुम्ही छान फ्रेश दिसाल, राईट? त्यामुळे स्किन केअरकडे लक्ष द्या. तिसरी टिप म्हणजे तुम्ही makeup जरी करत नसाल तरी ओठांवरती छान लिप बाम लावत जा, कारण की ओठ वगैरे क्रॅक असले किंवा फाटलेले ओठ असले तरी तो थोडासा लुक आपला चांगला दिसत नाही. पण ओठ जर तुमचे चांगले मॉइश्चराइज्ड असतील तर तुमचा लुक ऑटोमॅटिकली चांगला दिसतो. ऑल्सो तुम्ही टिंटेड लिप बाम म्हणजे असे लिप बाम ज्यामध्ये थोडासा कलर असतो असे लिप बाम वापरू शकता, म्हणजे अजून तुम्ही थोडेसे जास्त छान फ्रेश दिसाल. चौथी आणि ऑफकोर्स कलर जरी असला तरी लिप बाम हे स्किन केअरमध्ये येतं, makeup मध्ये येत नाही, त्यामुळे थोडंसं चीट तुम्ही करू शकता. पुढची आणि महत्त्वाची टिप जी आहे ती ऑप्शनल आहे, पण तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला माहिती आहे आयलॅश कर्लर म्हणून एक प्रकार मिळतो बाजारात, ज्याने आपल्या आपण आपल्या लॅशेसला कर्ल करतो आणि त्याच्या पापण्या आहेत त्या अशा कर्ल होत होतात आणि त्या कर्ल झाल्यामुळे त्या छान उठावदार दिसतात आणि त्या अशा दिसून येतात आणि तुमचे डोळे ऑटोमॅटिकली त्यामुळे अट्रॅक्टिव्ह वाटतात. त्यामुळे आयलॅश कर्लरचा वापर तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या ज्या पापण्या आहेत त्या अशा कर्ल होतील आणि तुमचे डोळे छान दिसतील आणि फीचर्ड दिसतील आणि एक फ्रेश लुक तुम्हाला येईल. त्यामुळे ही टिप ऑप्शनल आहे, पण तुम्ही नक्की करू शकता. पुढची टिप म्हणजे केस व्यवस्थित ठेवत जा किंवा केसांचं स्टायलिंग व्यवस्थित करत जा. तुम्ही छान हेअरस्टाईल केली किंवा केस मोकळे जरी सोडले तरीसुद्धा तुमच्या लुकमध्ये चार चांद लागतात आणि makeup जरी केला नाही तरी तुम्ही छान पुट टुगेदर दिसता. त्यामुळे केसांची काळजी घ्या, केस हेल्दी करा आणि सोबतच छान हेअरस्टाईल केली किंवा केस मोकळे सोडले की ऑटोमॅटिकली तुम्ही छान दिसाल. पुढची टिप म्हणजे तुम्ही कोणतं आउटफिट घालताय त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही ऑफकोर्स तुम्ही ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहेत त्याच प्रकारचे कपडे तुम्हाला घालायचे आहेत, पण थोडंसं तू आपण चप्पल कोणती घालतोय त्याच्याकडे लक्ष द्या. ती चप्पल तुमच्या आउटफिटसोबत मॅच व्हायला हवी किंवा छानसा एखादा कुर्ता तुम्ही घालताय किंवा टॉप तुम्ही जर घालताय तर कुर्ता व्यवस्थित इस्त्री केला आहे की नाही, तो लुक छान दिसतोय की नाही याकडे लक्ष द्या. तुमचा आउटफिट चांगला असेल तर ऑटोमॅटिकली आपण प्रेझेंटेबल दिसतो, राईट? पुढची आणि शेवटची टिप म्हणजे छान ज्वेलरी घालत जा. आता ज्वेलरी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नका घालू, पण ज्वेलरी जेव्हा आपण घालतो ना तेव्हा ऑटोमॅटिकली आपण थोडेसे प्रेझेंटेबल दिसतो, थोडेसे पुट टुगेदर दिसतो. छानसं घड्याळ घालत जा हातामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि ज्वेलरीमध्ये जर तुम्ही वेस्टर्न आउटफिट घालताय तर तुम्हाला माहिती आहे मी अशी बारीक चेन घालते, एकदम डेंटी, आणि त्याला छान असे छोटे छोटे खडे असतात. आणि मी ती चेन घातली की तुमच्यातले बरेच लोक मला विचारतात सुद्धा की ही चेन कुठून घेतली. तो चोकर आहे ॲक्च्युली, आणि त्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये माझ्याकडे बरेचसे चोकर आणि चेन आहेत. आणि डेंटी इयरिंग्ससुद्धा माझे असतात, अगदी बारीक असं ते हुप इयरिंग असतं आणि त्याला बारीक खडा असतो. त्याबद्दल पण मला तुमच्या तुम्ही बऱ्याचदा विचारता की कानातले खूप सुंदर आहेत, कुठून घेतले. तर अशा प्रकारची डेंटी ज्वेलरी वेस्टर्नवरती तुम्ही घालू शकता, खूप सोबर, एलिगंट आणि खूप छान दिसते. जर तुम्ही कुर्ता घालताय, म्हणजे जसं आज मी कुर्ता घातलाय, तर त्याच्यावरती छान झुमके घालत जा जेणेकरून आपण ऑटोमॅटिकली प्रेझेंटेबल दिसतो, पुट टुगेदर दिसतो आणि makeup नाही केला तरी आपला जो लुक आहे तो चांगला राहतो आणि आपण फ्रेश वाटतो. अशा पद्धतीने makeup न करताही प्रेझेंटेबल कसं दिसायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या अशा मैत्रिणींबरोबर शेअर करा ज्यांना makeup करायला आवडत नाही. अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज करावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सुचवा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.